खरं तर हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे की जे कोणी विरोधातले आमदार खासदार असतील त्यांना निधी द्यायचा नाही निधी कोणी स्वतःच्या खिशातून देत नाही जनतेच्या टॅक्सच्या पैशाचा हा जो विनियोग असतो हा जनतेसाठी करणं यालाच आपण निधीचं वितरण करणं म्हणतो आणि त्यामध्ये अशा पद्धतीचं राजकीय भेदाभेद होणं हे खरं तर दुर्दैवी आहे म्हणजे आपण कायम असं म्हणतो की ज्यांनी तत्व आणि सत्व बदलली नाहीत त्यांना आजकाल निधी मिळत नाही पण असं असताना प्राजक्तदाच्या माध्यमातून हे जे स्ट्रीट लाईटचं काम झालं आणि गावाला जवळपास सात कोटी रुपयांचं आलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि विशेषतः अशा वातावरणात वात गोरक्षनाथांच्या प्रांगणात आपण उभे आहोत म्हणजे जर नवनाथ भक्तीसार आपण बारकाईनं वाचला तर स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथांना काढण्यासाठी जेव्हा गोरक्षनाथ गेले होते असं नवनाथ भक्तीसार सांगतो तर मृदुंगातून सांग चलो मच्छिंदर गोरखाया चलो मच्छिंदर गोरखाया असे बोल उमटत होते आजकाल महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर कधीकधी असं वाटतं की चलो चलो साइड ईडी का नोटीस आहे असं वातावरण सध्या निर्माण झालेलं असताना मी प्राजक्दाचं मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो की तत्व आणि सत्व या दोन गोष्टींसाठी महाराष्ट्र ओळखला जातो हे तत्वाच्या आणि सत्वाच्या बाजूनं प्राजगदादा ठामपणे उभे राहिलेत याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो प्रभु श्रीरामचंद्र हे सगळ्यांचंच आराध्य दैवत आहेत आणि प्रभु श्रीरामचंद्रांचं वर्णन करताना एक पत्नी एकवचनी एक बाणी असं केलं होतं जातं एकवचनी प्रभू श्रीराम जर आपण म्हटलं तर ही प्रेरणा प्रभू श्रीरामचंद्रांचे जे सोळा गुण आहेत मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि या सोळा गुणांचा खरं तर आपण कुठेतरी अंगीकार करणं गरजेचं आहे पण एकीकडे प्रभू श्रीरामचंद्रांना एक एकवचनी म्हणायचं आणि दुसरीकडे निवडणूक निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानंतर चुनावी व तो चुनावी जुमला आहे असं म्हणणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील किंवा ज्या प्रभू श्रीरामचंद्रांनी सीतामाईंना सोडवण्यासाठी लंकेवर स्वारी केली होती त्याच प्रभू श्रीरामांच्या देशामध्ये जेव्हा आमच्या महिला कुस्तीपटूंना साश्रुपूर्ण नयनांनी कुस्तीला अलविदा करावा लागतो आणि ते त्या महिला कुस्तीपटू ज्यांच्यावर आरोप करतात त्यांना जर अभय दिलं जात असेल तर त्या अभय देणाऱ्यांना प्रभू श्रीराम कसे पावतील प्रभू श्रीरामांनी वनवास पत्करला होता तो वडिलांच्या वचनाची पूर्तता करण्यासाठी पत्करला होता आज मात्र पितृतुल्य गुरूंना वनवासात जाण्याचा निवृत्ती घेण्याचा सल्ला दिला जातो अशा लोकांना प्रभू श्रीराम कसे पावतील त्यामुळे जनता सुज्ञ आहे एखाद्या पक्षानं प्रभू श्रीरामांवर जर आपला अधिकार सांगण्याचा सा प्रयत्न केला तर प्रभू श्रीराम हे जनतेच्या मनात आहेत प्रत्येकाच्या हृदयात आहेत कारण चार खांद्यांवर जातानासुद्धा जयराम श्रीराम जय राम श्री म्हणतच आपण जातो त्यामुळे माणसं जोडणारा राम कारण आपण हात नमस्कार केला की रामराम म्हणतो हा माणसं जोडणारा राम, राम भारताच्या मनात आहे हिंदुस्थानच्या मनात आहे आणि त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षाने याच्यावर जर अधिकार सांगण्याचा प्रयत्न केला तर रामभक्त ते मान्य करणार नाही मला वाटतं साहेबांनी ते विधान केलं त्याच्यावरचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं त्यामुळे अधिक बोलणं उचित नाही पण मला पुन्हा प्रश्न हाच येतो की प्रभू श्रीरामांच्या विषयी कोणी काय बोलावं हे सुद्धा जर ठराविक लोक ठरवणार असतील तर मग आम्ही म्हणतो की प्रभू श्रीरामचंद्र आमच्या हृदयात आहेत आणि या हृदयातल्या प्रभू श्रीरामावर कोणी मगता सांगू नये कोणी अधिकार हा असा गाजवू नये ही प्रत्येकाची भावना आहे